आज आदित्य ऑफिसमधून घरी परतताच त्याने पाहिलं की त्याची दोन्ही मुले TV पाहण्यात मग्न आहेत आणि पत्नी ऋतुजा स्वयंपाकघरात स्वयंपाक करत आहे. ऋतुजा, मी तुला कित्येकदा सांगितलं आहे की मुलांना जास्त TV दाखवत जाऊ नकोस, त्यांचे डोळे कमजोर होतील. आदित्य शूज आणि मोजे काढत ऋतुजाला म्हणाला. तेव्हा ऋतुजा म्हणाली, अरे TV जर बंद केला तर ते मोबाईल घेतात. कोणत्याही गॅजेटशिवाय हे दोघं आरामात बसतच नाहीत आणि माझ्याकडे त्यांना द्यायला अजिबात वेळ नाही. निदान TV बघताना तरी कमीत कमी शांत बसतात ते. तेव्हा आदित्य म्हणाला, बरं ठीक आहे, मी खूप थकलेलो आहे, माझ्यासाठी एक कप चहा बनवून दे प्लीज. बरं आणते, असं म्हणत ऋतुजा चहा बनवायला स्वयंपाकघरात निघून गेली. एवढ्यात त्याचा फोन वाजला. आदित्यने फोन उचलला तेव्हा पलीकडून आवाज आला, हॅलो नमस्ते, तुम्ही शीला वर्मा यांचा मुलगा आदित्य वर्मा बोलत आहात का? यावर आदित्य चकित होऊन म्हणाला, हो, मी आदित्य वर्मा बोलत आहे. पलीकडून म्हणाले की मी आशीर्वाद वृद्धाश्रमातून बोलत आहे. आशीर्वाद वृद्धाश्रमाचे नाव ऐकताच आदित्य लगेच म्हणाला, हो बोला, काय झालं? माझी आई तर ठीक आहे ना तिथे? काही प्रॉब्लेम तर नाही ना तिला? आदित्य काळजीच्या स्वरात बोलला. तेवढ्यात पलीकडून आवाज आला, हो तुमची आई एकदम बरी आहे, पण आम्हाला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं. आमच्या वृद्धाश्रमाची जमिनीवर शासनाने ताबा घेतला आहे, पण त्या बदल्यात आम्हाला शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर वृद्धाश्रमासाठी जागा देण्यात आली आहे. वृद्धाश्रमाची बिल्डिंग बनवण्याचे काम अद्याप पूर्ण झालेलं नाही आहे. आशा करते की एका महिन्याच्या आत हे काम पूर्ण होईल. परंतु या संपूर्ण प्रक्रियेत वृद्धाश्रमातील कोणत्याही वृद्धांची गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. म्हणूनच आम्ही तुम्हाला विनंती करतो की शक्य असल्यास कृपया तुमच्या आईला एक महिन्यासाठी तुमच्याकडे ठेवा, तुमच्या घरी घेऊन जा. जसं आमच्या वृद्धाश्रमाच्या इमारतीचं बांधकाम पूर्ण होईल तसं आमच्याकडून तुम्हाला सूचित केलं जाईल. त्यावर आदित्य लगेच म्हणाला की हो ठीक आहे, मी उद्या सकाळी येऊन आईला तिथून घेऊन जाईन. असे बोलून आदित्यने फोन कट केला. आदित्य आता काहीतरी विचार करतच होता की तितक्यात त्याची बायको ऋतुजा स्वयंपाकघरातून हातात चहा घेऊन बाहेर आली आणि त्याला हातात चहा देत बोलली, कोणत्या विचारात हरवले आहात आणि कोणाचा फोन आला होता? कोण होतं पलीकडून? त्यावेळेस आदित्य म्हणाला, तेव्हा आदित्य म्हणाला की आईचा वृद्धाश्रमातून फोन आला होता. वृद्धाश्रमातून फोन आला होता आणि ते सांगत होते की वृद्धाश्रम शहराच्या बाहेर स्थलांतरित केलं जात आहे, म्हणून आपल्याला काही दिवसांसाठी आपल्याला आईला जवळ ठेवावं लागेल, आईला आपल्या घरी घेऊन यावं लागेल. त्यावर ती म्हणाली, काय? आणि तुम्ही होकार दिलात? ऋतुजा चकित होऊन बोलली. मग आदित्य म्हणाला, तर मग मी काय करू ऋतुजा? आपल्या आईला त्रास करून घेण्यासाठी असे सोडलं जातं का? त्यावरच ती रागात म्हणाली की घ्या, म्हणजे बसल्या बसल्या आणखीन एक मुसीबत आपल्या घरात येणार आहे.
ऋतुजा तोंड वेडवाकडं करत बोलली. तेव्हा आदित्य बोलला, ऋतुजा, अशा वेळी जेव्हा आईला माझी सर्वात जास्त गरज होती तेव्हा फक्त तुझ्या हट्टामुळे मी आईला वृद्धाश्रमात नेऊन सोडले. फक्त तुझ्यामुळेच माझी आई माझ्यासोबत राहत नाही आणि आता माझ्या आईला काही दिवसांसाठी इथं राहणं तुला मुसीबत वाटत आहे. मग ऋतुजा रागातच बोलली, आदित्य, आपल्या घरात फक्त दोनच खोल्या आहेत. त्या आल्यानंतर त्यांना आपण कुठे ठेवणार आहोत? कुठे राहणार त्या? शिवाय आपल्या मुलाच्या पोटात इन्फेक्शन झाल्या कारणाने आधीच माझ्या ऑफिसला बऱ्याच सुट्ट्या झाल्या आहेत, तरी त्याच्या तब्येतीत अजून सुधारणा झालेली नाही. कधी या मुसीबतमधून सुटका होईल देव जाणे. आणि आता तुमची आईसुद्धा इकडे येणार आहे. बोलता बोलता ऋतुजा नाराज होऊन घरात तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्य लवकर उठून तयार झाला आणि त्याच्या गाडीत बसून आईला वृद्धाश्रमातून आणायला निघून गेला. तर तिकडे वृद्धाश्रमातील संचालिका यांनी शीलाताई यांना आधीच सांगितले होते की आज त्यांचा मुलगा त्यांना न्यायला येणार आहे आणि आता त्या एक महिना त्यांच्या मुलासोबत त्यांच्या घरी राहणार आहेत. आज इतक्या दिवसांनी आपल्याच मुलाचा चेहरा बघायला मिळेल याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. पण दुसऱ्या क्षणी त्यांचा चेहरा उदास झाला, दुःखी झाला, कारण त्यांचा मुलगा स्वतःहून त्यांना न्यायला येत नव्हता. त्यांना सोबत घेऊन जाणे आणि महिनाभर त्यांच्यासोबत ठेवणं ही त्याची मजबुरी होती. शिलाजी यांना उदास मनाने त्यांचे कपडे बॅगेमध्ये ठेवले. त्यांच्या बेडजवळ ठेवलेला फोटो उचलला आणि प्रेमाने पाहू लागल्या. त्यात त्यांच्या नवऱ्याने 1 वर्षाच्या आदित्यला कुशीत घेतले होते असा तो फोटो होता. तो फोटो पाहून त्या त्यांच्या भूतकाळात हरवल्या. शीलाताई त्यांच्या नवऱ्यासोबत गावी राहत होत्या. किशोरजी सरकारी शाळेत शिक्षक होते, पण शीलाजी स्वतः जास्त शिकलेल्या नव्हत्या, पण खूप गुणी होत्या. गुणी आणि समजूतदार होत्या. गावी त्यांच्या पूर्वजांचे घर होते. अगदी श्रीमंती नव्हती, घरात श्रीमंती नव्हती, पण कोणत्या गोष्टीची कमी देखील नव्हती. कमी फक्त एकाच गोष्टीची होती की लग्नाच्या 5 वर्षानंतरही त्यांना मूल झालं नव्हतं. ते बरेच देवस्थानं फिरले, बऱ्याच देवासमोर डोके टेकवले, कितीतरी नवस केले. शेवटी एक दिवस देवाने त्यांची हाक ऐकली आणि आदित्यच्या रूपात त्यांच्या घरी मुलाने जन्म घेतला. आई वडिलांनी त्याचे सर्व लाड पुरवले, त्याला लाडाकोडात वाढवले. आदित्य त्याच्या आईविना अजिबात राहत नव्हता. त्याचा जराही रडण्याचा आवाज आला की शिलाजी सर्व काम सोडून धावत पळत त्याच्याकडे यायच्या. त्यांच्या मुलाकडे पाहून, त्याचे आई-वडिलांचे प्रती प्रेम पाहून त्यांनाही इतर आई-वडिलांप्रमाणे वाटायचं की रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांची खूप सेवा होईल, त्यांचे बाकीचं आयुष्य सुखानं आनंदानं जाईल. वडिलांनी त्यांच्या शिक्षणासाठी त्यांच्या आयुष्याची सर्व जमापुंजी खर्च केली. इंजिनियर झाल्यानंतर त्याला एका कंपनीत नोकरी मिळाली. त्याच्याच ऑफिसमध्ये काम करणारी ऋतुजासोबत त्याचं प्रेम झाले आणि दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला.
ऋतुजा एक मॉडर्न मुलगी होती. लहान असतानाच तिची आई वारली होती. तिच्या वडिलांनी शिक्षणासाठी तिला हॉस्टेलमध्ये पाठवले होते आणि शिक्षण पूर्ण झाल्यावर तिने नोकरी सुरू केली होती. त्यामुळे तिला कुटुंबाचं महत्त्व काय असतं, किती महत्त्व आहे हेच माहीत नव्हतं. जेव्हा आदित्यने त्याला त्याच्या आईवडिलांना ऋतुजाबद्दल सांगितलं तेव्हा दोघांनी त्यांच्या प्रेमाचा सन्मान करत लग्नासाठी संमती दर्शवली. परंतु लग्न होताच ऋतुजाने त्याला स्पष्ट शब्दात सांगितलं की तिला तिच्या लाईफमध्ये कुणाचेही कुणी इंटरफेअर केलेला चालणार नाही. शिवाय ती गावी तर अजिबात राहणार नाही. आदित्य तिच्या अटी ऐकून हैराण झाला होता. त्याने तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती मात्र काहीच ऐकायला तयार नव्हती. शेवटी शहरात राहण्याच्या उद्देशाने त्या दोघांनी शहरात नोकरी सुरू केली आणि आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात केली. इकडे किशोरजी आणि शीलाजी यांनी विचार केला होता की सुनबाई जेव्हा आपल्या घरात येईल, सुनबाई घरात आल्यानंतर सगळे मिळून मिसळून एकत्र आनंदाने गुण्यागोविंदाने राहू, आनंदात राहू. पण असं काहीच झालं नाही. हळूहळू असेच दिवस निघून गेले, वेळ निघून गेली. आदित्य आता दोन मुलांचा बाप देखील झाला होता. तर किशोरजी त्यांच्या नोकरीतून रिटायर्ड झाले होते. त्यांनाही वाटायचे की जाऊन आपल्या मुलांसोबत, नातवंडांसोबत राहावं आणि जरी मुलांना भेटायला गेले तरी 2-4 तास राहून परत यायचे. पण त्यांचे मुले कधीच त्यांना त्यांच्यासोबत राहा, बाबा तुम्ही इथेच राहा म्हणून बोलले नाहीत. दोघेही तिथेच गावी राहून त्यांचं उर्वरित आयुष्य घालवत होते. पण एक दिवस काळाने घात केला आणि किशोरजी यांचा अपघाती मृत्यू झाला आणि त्या दोघांच्या आनंदाला फुल स्टॉप लागला. आता शिलाताई आतून पूर्णपणे तुटून गेल्या होत्या, एकट्या पडल्या होत्या. वडिलांच्या निधनाची बातमी कळताच आदित्यने तात्काळ पत्नी आणि मुलांसह गाव गाठले आणि वडिलांचे सर्व विधी पार पाडले गेले. त्यांची सून ऋतुजा औपचारिकता पूर्ण करून अवघ्या 4 दिवसांनी मुलांसह परत तिच्या घरी परतली. तर आदित्य पूर्ण 15 दिवस गावातच राहिला. गावी सर्व काही व्यवस्थित करून लवकरच आईलाही सोबत घेऊन जाणार असल्याचं सांगून तो परत निघून गेला. एके दिवशी शेजारणी त्यांची तब्येती विचारण्यासाठी आली असता शिलाजींनी त्यांना सांगितले की आता त्यांचा मुलगा त्यांना त्यांच्यासोबत घेऊन जाणार आहे. तेव्हा शेजारीन म्हणाली, अरे शीला ताई, हे तुम्ही काय बोलताय? जर त्याला तुम्हाला घेऊन जायचं असतं तर त्याने तुम्हाला कधीच त्यांच्यासोबत नेलं असतं, तुम्हाला इथे एकट्यांना ठेवलं नसतं. आता भावाला जाऊन किती दिवस झाले आहे आणि आजकालच्या सुनांनाही सासूसोबत सासू-सासऱ्यांसोबत राहणं आवडत नाही. न्यूजपेपरमध्ये रोज अशा बातम्या वाचायला मिळतात अहो. आजकालची मुलं आईवडिलांना आपल्यासोबत ठेवतच नाही, नाहीतर काही पैसे देऊन आपल्या कर्तव्य लांबूनच ते पार पाडतात, पण त्यांच्या जवळ राहत नाहीत. हे ऐकून शिलाताई आश्चर्यचकित झाली. मग पुन्हा स्वतःच्या मनाला समजावून म्हणाल्या, अरे नाही, माझा मुलगा खूप चांगला आहे, माझा मुलगा असा नाही आहे, तो मला न्यायला नक्कीच येईल. परंतु 6 महिने असेच उलटून गेले तरी त्यांचा मुलगा त्यांना न्यायला आला नाही. आता एकांतात राहून त्याही आजारी पडू लागल्या होत्या. ही गोष्ट जेव्हा आदित्यला कळाली तेव्हा त्याने आईला त्याच्या घरी आणण्याचं ठरवलं. पण ऋतुजाने स्पष्ट शब्दात नकार दिला आणि धमकी दिली की जर त्याने आईला घरी आणले तर ती या घरात राहणार नाही. कंटाळून मग आदित्यने त्याच्या आईला शहरातच एका वृद्धाश्रमात राहण्याची सोय केली, ज्या ठिकाणी आईची प्रत्येक गोष्टीची सोय होईल. ज्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीची सोय होती तिथे फक्त त्यांचे कुटुंब नव्हते, पण तरीही तिथे त्यांची खूप चांगली काळजी घेतली जाऊ लागली. सकाळी उठून योगा करायच्या आणि दिवसभर कोणतीही धार्मिक पुस्तकं वाचायच्या आणि किंवा गार्डनमध्ये टाइमपास करायच्या. हळूहळू तिथे त्यांची तब्येत सुधारू लागली. आज त्यांना वृद्धाश्रमात 5 वर्ष पूर्ण झाली होती. या दरम्यान आदित्य कधीकधी वेळ काढून आईला भेटण्यासाठी यायचा, पण यावेळेस कामाच्या व्यवस्थेमुळे, कामाच्या ताणामुळे 6 महिने तो येऊ शकला नव्हता. तितक्यात मागून आवाज आला, आई, आई तू कशी आहेस? आईच्या पाया पडून आदित्यने विचारले. तेव्हा मुलाचा चेहरा पाहून त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण चेहऱ्यावर हास्य ठेवून मुलाला त्यांनी आशीर्वाद दिला. आदित्यने आईचं सामान गाडीत ठेवले आणि आईला घरी घेऊन आला. घरी पोहोचताच ऋतुजाने दार उघडले. आदित्यच्या सांगण्यावरून तिने आज ऑफिसला सुट्टी घेतली होती. ती ऑफिसला गेली नव्हती. ती लागलीच तिच्या सासूच्या पाया पडली. आदित्य त्यांचं सामान घेऊन आत गेला तर शिलाजी यांनी त्यांच्या सुनेच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला, तिला आशीर्वाद दिला. तेव्हा ऋतुजाने त्यांचे प्रेमाने स्वागत तर केले. त्यांना पाहून मुलेही आतून बाहेर पळत आली. आई, कोण आला आहे? शिलाजी यांची 6 वर्षांची लहान नातीने विचारले. तेव्हा तिचा 8 वर्षांचा भाऊ सोनू म्हणाला, अरे दिसत नाही का, घरात पाहुणे आले आहेत. तितक्यात पाठीमागून आदित्य आला आणि हसतच म्हणाला, अरे अरे पाहुणे नाहीत तर तुमची आजी आहे रे. तुम्ही लहान असताना त्यांना भेटले होते. चला आजीच्या पाया पडून आशीर्वाद घ्या बरं. आपल्या नातवंडांना मोठं झालेलं पाहून त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांनी दोघांना प्रेमाने जवळ घेतले आणि खूप प्रेम केले त्यांच्यावर. पण इकडे ऋतुजाला मनातल्या मनात टेन्शन आलं होतं की 2 खोल्यांच्या फ्लॅटमध्ये सासूच्या राहण्याची व्यवस्था कुठे करायची, त्यांना राहण्याची सोय कुठे करायची. तिला तिच्या नवऱ्यावर खूप राग येत होता. जर सासूबाईंना वृद्धाश्रमातून आणणे गरजेचे होते तर त्यांना त्यांच्या गावी का नाही सोडलं? इथे आणण्याची काय गरज होती? शिलाजी यांना त्यांच्या सुनेचा स्वभाव माहीत होता. तिचा फुगलेला चेहरा ती नाराज असल्याचं सांगून जात होतं. परंतु तिच्याकडे दुर्लक्ष करत त्यांनी मुलांना विचारलं, नातवंडांना विचारलं, बाळांनो, तुमची आजी इतक्या दिवसांनी घरी आली आहे तर तिला तिची खोली नाही दाखवणार का? तिला खोली कोणती आहे? हो आजी, का नाही? दोन्ही मुले हात पकडून आपल्या आजीला त्यांच्या खोलीत घेऊन गेले. तर आदित्य म्हणाला, बाळांनो, आपल्या आजीचं सामान ही तुमच्या खोलीत घेऊन जा. आजपासून आजी तुमच्यासोबत तुमच्या खोलीत राहणार आहे.
तुमच्या बेडरूममध्ये राहणार आहे. तुम्हाला माहीत आहे का, तुमची आजी खूप छान छान गोष्टी ऐकवते. रात्री झोपण्यापूर्वी आजीकडून गोष्टी नक्की ऐका हां. इतकं ऐकून दोन्ही मुले आनंदाने उड्या मारू लागली. खोलीत गेल्यावर आजीला त्यांची खेळणी दाखवू लागली, तर कधी तिच्यासोबत गेम खेळू लागली. ऋतुजाने डायनिंग टेबलवर जेवण लावले तर शिलाजी मुलांसोबत जेवायला बसल्या आणि आदित्यही फ्रेश होऊन जेवायला बसला. ऋतुजा किचनमध्ये गरम गरम चपात्या पोळ्या बनवत होती तेव्हा शिलाजी म्हणाल्या, एका गोष्टीचा खूप आनंद झाला बाळा. खूप दिवसांपासून मुलांसोबत राहण्याची इच्छा होती, नातवंडांसोबत राहण्याची इच्छा होती, आज तीही पूर्ण झाली. आता देवाने मला त्याच्याजवळ बोलवलं तरी हरकत नाही. आईचे बोलणे ऐकून आदित्यच्या डोळ्यात पाणी आलं, पण ते अश्रू लपवत खाली मान घालून तो जेवू लागला. सगळेच एकत्र जेवायला बसले तेव्हा सोनूने थोडीशी पोळी खाल्ली आणि म्हणाली, माझं झालं आता. शीला त्याला म्हणाली, अरे सोनू बेटा, तू काहीच खाल्लं नाहीस, एवढीशीच चपाती खाल्ली, जेवला नाहीस तर ताकद कशी येईल? त्यावर आदित्य म्हणाला, आई, सोनूच्या पोटात इन्फेक्शन झालं आहे, ज्यामुळे त्याला पोटदुखी आणि उलटीचा त्रास होतो आणि त्याला भूकही लागत नाही, जेवणही नीट जात नाही. बाळा, मग डॉक्टरांना का नाही दाखवलं? दाखवलं होतं आई, पण काहीच उपयोग होत नाही. त्याच्या पोटात दुखतंच, खूप काळजी वाटते त्याची. त्याला जेवणही नीट चांगलं जात नाही. रात्री शिलाजी त्यांच्या झोपण्याची व्यवस्था मुलांच्या खोलीतच करण्यात आली. मुलांनी आजी आल्याचा खूप आनंद झाला होता. त्यांच्याकडून छान छान गोष्टी ते ऐकू लागले. शिलाजी यांना येऊन एक दिवसही झाला नव्हता, पण तरीही त्यांच्या नातवंडांमध्ये आणि त्यांच्यात छान मैत्री तयार झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी ऋतुजाला उठायला उशीर झाला. ऑफिसला जायला उशीर होईल या विचाराने उठून पटकन ती फ्रेश झाली आणि मुलांसाठी 2 मिनिटात तयार होईल अशी मॅगी बनवण्यासाठी किचनमध्ये जाऊ लागली. तर किचनमधून खूप छान सुगंध बाहेर येत होता. तिच्या सासूबाईंनी आलू मटराची भाजी आणि गरम गरम पराठे बनवले होते. हे पाहून ऋतुजाला थोडी लाज वाटू लागली, पण दुसऱ्या क्षणी शिलाजी यांच्या प्रेमळ शब्दांनी तिला हायसं वाटलं. अरे उठलीस ऋतुजा बाळा, तू ऑफिसला जाण्याची तयारी करून घे. मी सगळ्यांसाठी टिफिन तयार केला आहे, चहा नाश्ताही तयार आहे. पटकन नाश्ता करून घे, नाहीतर तुला ऑफिसला जायला उशीर होईल. आज तुला उठायला उशीर झाला का? ठीक आहे आई, पण आधी मी मुलांना तयार करून घेते, हसतच ऋतुजा म्हणाली. तितक्यातच पाठीमागून मुलांचा आवाज आला, आई, आज आमची तयारी आजींनी करून दिली आहे. आज सकाळी आम्ही आजीसोबतच लवकर उठलो होतो. समोरचं दृश्य पाहून ऋतुजा आश्चर्यचकित झाली. ऑफिसमध्ये लंच टाईम झाला तेव्हा ऋतुजाने तिचा टिफिन उघडला. तेव्हा तिच्यासोबतचे सहकारी तिला हैराण होऊन विचारू लागले, कमाल आहे, कमाल आहे ऋतुजा, आज तर चक्क तुझ्या टिफिनमध्ये नूडल्स आणि सँडविचऐवजी पराठे आणि भाजी आहे. शिवाय इतकी छान की ते पाहून आमचीही खाण्याची इच्छा होत आहे.
पण तुझ्या दैनंदिन जीवनात इतका बदल झालाच कसा? एवढी छान भाजी आणि पराठे तुला करायला वेळ कसा मिळाला? कारण तुला सकाळी उठून टिफिन बनवायला वेळ मिळत नाही. तेव्हा ऋतुजा म्हणाली की खरं तर माझ्या सासूबाई काही दिवसांसाठी आमच्या घरी राहायला आल्या आहेत. त्या वृद्धाश्रमात होत्या, पण एक महिन्यांसाठी घरी आल्या आहेत आणि आजचा हा टिफिन त्यांनीच बनवला आहे. ऋतुजा आणि तिच्या सहकारी सगळ्यांनी मिळून देशी तुपातले पराठे आणि आलू मटराची भाजीचा स्वाद घेतला आणि सगळेच बोटं चाटत राहिले. संध्याकाळी जेव्हा ऋतुजा आणि आदित्य घरी आले तोपर्यंत मुलेही घरी आली होती. ऋतुजा घरी येताच तिची लहान मुलगी तिला म्हणाली, आई आज मला टिफिन खायला खूप मज्जा आली. मला माझा टिफिन आजचा खूप आवडला. रोज रोज नूडल्स आणि सँडविच खाऊन कंटाळा आला होता. मग सोनू देखील म्हणाला की हो आई, आज मी सुद्धा पूर्ण टिफिन संपवलाय आणि माझ्या पोटात देखील दुखलं नाही. खरंच सोनू? सोनूच्या तब्येतीत सुधारणा पाहून ऋतुजा आणि आदित्य दोघांनाही आनंद झाला, कारण खूप दिवसापासून त्याच्या पोटात दुखत होतं. तेवढ्यात सोनूच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत शिलाजी म्हणाल्या, आता यापुढे पोटात तुझा कधीच त्रास होणार नाही, बघ बघच तू एकदम बरा होऊन जाशील बघ तू. आपल्या मुलांना आजीचं प्रेम मिळत असलेलं पाहून आदित्यही खूप आनंदी झाला. शिलाजी यांनी पाहिले की दोन्ही मुले थोड्या थोड्या वेळाने बाजारातून चिप्स आणि बिस्किटे मागवायला सांगत आहेत आणि खात आहेत. तेव्हा त्यांनी घरीच देशी तुपात सगळ्या प्रकारचे स्नॅक्स बनवून ठेवले. आजीने बनवलेले या स्नॅक्स पुढे बाजारात मिळणारे पॅकेट फूड फिके पडू लागले. शिवाय आता मुलांची तब्येतीतही सुधारणा होऊ लागली होती. बाहेरचं खाणं बंद झालं होतं. तर दुसरीकडे सासूबाई आल्यामुळे ऋतुजाला आता मुलांची काळजी नव्हती. मुले शाळेतून आल्यानंतर शिलाजी मुलांची खूप काळजी घ्यायच्या, प्रेम करायच्या, त्यांना स्वतःच्या हाताने बनवलेले गरमागरम जेवण भरवायच्या. आता घरात ready to eat packet food येणं बंद झालं होतं. आता सर्व लोक घरात तयार केलेले गरमागरम आणि ताजे जेवण करायचे. जी मुले शाळेतून आल्यानंतर TV आणि मोबाईलमध्ये व्यस्त असायची, आता ती आपल्या आजीसोबत वेळ घालवू लागली आनंदाने. सकाळी शाळेत जायची घाई असायची आणि संध्याकाळी न चुकता आजीसोबत सोसायटीच्या मंदिरात ते जाऊ लागले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांना माहीतच नव्हतं की त्यांच्या सोसायटीत मंदिरसुद्धा आहे आणि तिथे जाऊन पाया पडून पूजा करून येऊ शकतो आपण. ऋतुजा आणि आदित्य यांच्याकडे तर वेळच नव्हता त्यांना मंदिरात घेऊन जायला, पण आता आजीच्या सानिध्यात राहून ते चांगल्या चांगल्या गोष्टी शिकत होते आणि संस्कार शिकत होते. एके रात्री ऋतुजा पाणी पिण्यासाठी उठली तेव्हा तिला मुलांच्या खोलीतून कसला तरी आवाज येऊ लागला. म्हणून तिने हळूच दाराच्या फटीतून वाकून पाहिले तेव्हा शिलाजी मुलांना छान अशा धार्मिक गोष्टी ऐकत होत्या आणि मुलेही त्यांच्या आजूबाजूला झोपून मग्न होऊन त्या गोष्टी आनंदाने ऐकत होते. हे दृश्य पाहून ऋतुजा भारावून गेली. शिलाजी जास्त शिकलेल्या नसल्या तरी त्यांना मराठी भाषेचं चांगलं ज्ञान होतं आणि ही गोष्ट आदित्यला माहीत होती. जेव्हा ही गोष्ट आदित्यने मुलांना सांगितली तेव्हा दोघे खूप खुश झाले होते, कारण ऋतुजा त्यांना सगळे विषय शिकवायची पण भाषेत थोडी कमजोर होती. ते दोघेही भाषा शिकता शिकता आपल्या आजीजवळ आपला सगळा वेळ घालवू लागले होते आणि आजी त्यांना खूप चांगल्या प्रकारे समजायची.
शिवाय जे घर आधी विखुरलेल्या अवस्थेत असायचं ते घर आता शिलाजी यांच्या येण्याने साफ, स्वच्छ आणि नीटनेटकं राहू लागलं होतं. घरातील एक एक वस्तू छान सजवून आणि जागेवर ठेवली गेली होती. घरात येताच आदित्य आणि ऋतुजा यांना खूप छान आणि फ्रेश वाटू लागलं होतं. ऋतुजा जास्त प्रभावित झाली होती. सासूच्या प्रती आपलेपणा आणि प्रेम तिच्या मनात जागृत झाले होते. संध्याकाळी घरी आल्यावर ऋतुजा तिच्या हाताने चहा बनवून सगळे एकत्र मिळून आनंदाने चहाचा आस्वाद घ्यायचे. दिवसभर काम करून सासूबाई देखील थकून जात असणार असा विचार करून संध्याकाळचं जेवण ऋतुजा बनवायची आणि सासूबाईंना सांगायची, तुम्ही संध्याकाळचं जेवण बनवू नका, आणि खूप प्रेमाने आपल्या सासूबाईंना जेवण द्यायची. शिलाजी यांना आपल्या मुलाच्या घरी महिना झाला होता. तोच एक दिवस वृद्धाश्रमातून फोन आला. मिस्टर आदित्य, वृद्धाश्रमाची नवीन बिल्डिंग तयार झाली आहे. आता तुम्ही तुमच्या आईला इथे आणून सोडून जाऊ शकता. हे ऐकून आदित्यला आश्चर्याचा धक्काच बसला. या महिन्याभरात तो विसरला होता की तो त्याच्या आईला फक्त महिनाभरासाठी त्याच्या घरी घेऊन आला होता. पण आता आईला परत त्या ठिकाणी सोडण्याचा विचार होत नव्हता त्याचा. भरलेल्या कंठाने तो ऋतुजाला आईला सोडण्याचं बोलला तेव्हा ऋतुजालाही फार वाईट वाटले. मग म्हणाली, मग आईलाही इथून जावंसं वाटत आहे का? तेव्हा आदित्य म्हणाला की नाही, आई असं काहीच बोलली नाही, पण ती इथे राहिल्याने तुलाच त्रास होत होता ना, म्हणून मी विचार करतोय की आईला उद्याच वृद्धाश्रमात परत नेऊन सोडतो. तेव्हा ऋतुजा भरल्या डोळ्याने आदित्यकडे पाहू लागली. आदित्य पुढे काहीच बोलला नाही. रात्रभर ती तिच्याच विचारात झोपली नाही. त्या विचारातच झोपत तिला आली नाही. दुसऱ्या दिवशी ऋतुजा ऑफिसमधून लवकर घरी परतली. तब्येत बरी नसल्या कारणाने घरी येताच तिच्या खोलीत जाऊन बेडवर झोपली ती. तिला असेच पाहून शिलाजी लगेच तिच्या खोलीत आल्या. डोक्याला हात लावून पाहिला तर तापाने अंग तापलं होतं. बाळा, तुला तर खूप ताप आला आहे ग, असे म्हणत शिलाजी पटकन जाऊन तापाचं औषध घेऊन आल्या आणि तिला ते तापाचं औषध दिलं. मग थंड मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या तिच्या कपाळावर लावल्या आणि थोड्याच वेळात ताप मग कमी झाला. तर शिलाजी यांनी तुळस आणि आलं टाकून छानपैकी चहा बनवून ऋतुजाला पाजला. ऋतुजाचा ताप थोड्याच वेळात उतरला, पण तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. तोपर्यंत आदित्यही घरी परतला होता. पण ऋतुजाला काय त्रास होत होता हे शिलाजी यांना कळत नव्हतं. ती काही न सांगता फक्त रडत चालली होती. पण कदाचित आदित्यला कळाले होते, म्हणून तो जाणून बुजून आईला वृद्धाश्रमात सोडण्यासाठीचे तिचे सामान पॅक करू लागला. तितक्यात ऋतुजा तिच्या सासूला मिठी मारून ढसढसा रडू लागली आणि म्हणाली, आई प्लीज प्लीज मला माफ करा. तुमचं प्रेम कळायला मला खूप उशीर लागला. लहान असतानाच देवाने आईच्या प्रेमापासून मला वंचित ठेवले आणि जेव्हा सासूबाई यांच्या रूपात मला आई मिळाली तर मी तुमच्या प्रेमाला ओळखूच शकले नाही.
असे निस्वार्थ प्रेम फक्त एक आईच करू शकते. आपल्या सुनेच्या तोंडून आपल्यासाठी प्रेमाने भरलेले शब्द ऐकून शिलाजी भावविभोर झाल्या आणि त्यांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा ऋतुजा म्हणाली, आई आई, आता आपल्या या मुलीला सोडून तुम्ही कुठेही जाणार नाहीत ना? इथेच आमच्यासोबतच राहायचंय तुम्ही आता. या आधुनिक जगात आम्ही स्वतःला इतकं बिझी करून घेतलं की आम्ही हेही समजू शकलो नाही की आपल्या जीवनात मोठ्यांचं, थोरा मोठ्यांचं घरात किती महत्त्व असतं. आजी आजोबा यांच्याकडून मिळणाऱ्या संस्कारांचे मुलांवर किती सकारात्मक प्रभाव पडतो हे मी तुमच्यासोबत राहूनच एक महिन्यातच पाहू शकले, शिकले. खरं सांगायचं झालं तर कुटुंबाचा खरा अर्थ काय असतो मला हे तुमच्यासोबत राहूनच कळालं. आई, आता मलाही तुमच्याकडून खूप काही शिकायचं आहे. मला तुमच्याकडून छान छान पौष्टिक पदार्थ बनवायचे कसे हे शिकायचं आहे. मलाही तुमच्याकडून छान छान गोष्टी, जसे तुम्ही मुलांना सांगता गोष्टी ऐकायला मला त्याही आवडतील. तुमच्यासोबत वेळ काढून मंदिरात यायला आवडेल. आता काही झालं तरी मी तुम्हाला कुठेही वृद्धाश्रमात किंवा कुठेही जाऊ देणार नाही, असं म्हणत तिने आपल्या सासूबाईंना पुन्हा एकदा मिठी मारली आणि रडू लागली. अगं वेडी मुली, एवढं कोणी रडतं का? शिलाजी यांनी तिला प्रेमाने जवळ घेत तिचे अश्रू पुसले आणि म्हणाले, अरे आपल्या सुनेकडून इतकं प्रेम मिळाल्यानंतर मी तिला सोडून कसं जाऊ शकणार, कसं जाणार सोडून? तेव्हाच दोन्ही मुलंही धावत पळत आजीच्या पायाला बिलगली आणि म्हणाले की जायचं असेल तर आम्ही तुला कुठेही जाऊ देणार नाही. आता आम्ही आमच्या लाडक्या आजीला कुठेही जाऊ देणार नाही. मुलांच्या या बोलण्याने संपूर्ण घरात आनंद पसरला आणि सगळ्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, माणूस देवाकडून मुलाचं सुख का मागतो? कारण त्यांच्या म्हातारपणी तो त्यांची काठी बनू शकेल आणि आयुष्याच्या शेवटच्या दिवसात उतारवयात ते आपल्या नातवंडांसोबत हसत खेळत दिवस काढू शकतील. आई वडील हे निस्वार्थपणे आपल्या मुलांसाठी प्रत्येक गोष्टीचा त्याग करतात. आपल्या मुलांच्या सुखासाठी प्रत्येक हद्द पार करतात. त्यामुळे मुलांचेही कर्तव्य आहे की आईवडिलांच्या उतारवयात, म्हातारपणात त्यांना त्यांच्या सोबतीची सर्वात जास्त गरज असते, तेव्हा आपल्या आईवडिलांसाठी त्यांनी ते सर्व कर्तव्य पार पाडावी ज्याची आशा ते त्यांच्याकडून करत असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? थोरा मोठ्यांचा घरातलं स्थान किती मोठं आहे? जर ते घरात असतील तर आपल्या मुलांवरही खूप चांगल्या प्रकारे संस्कार होतील. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा आणि ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.